नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग, चिंचोली लिंबाजी. तर मित्रांनो, असाच फेरफटका मारत असताना आज आम्ही आडगाव शिवारामधील शेतकरी व सामाजिक कार्यकर्ते जीवन आप्पासोबत त्यांच्या शेतामध्ये गप्पा मारण्यासाठी या ठिकाणी आलो असता. तर आप्पा, आपल्याला सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार तात्या भाऊ.
तर आप्पा, आता सध्या निवडणुकीचं बिगुल त्या ठिकाणी वाजलेलं आहे, राजकारणी वातावरण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि तुमचं गाव आणि आमचं गाव हे एका सर्कलमध्ये असल्यामुळे तर आज आम्ही चिंचोली सोडून या आडगाव शिवारामध्ये आलो असता. तर आप्पा, या येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये तुमचा परिसर कोणत्या उमेदवाराला या ठिकाणी पसंती देणार आहे?
तर आमच्या जो परिसर आहे, तर आमच्या परिसरामध्ये आतापर्यंत जिल्हा परिषद सदस्य खूप पाहिले गेले, होऊन गेले, येणार होतील, पण भरत भाऊ एक असा एक खंदा माणूस आहे का जेणेकरून त्यांना कोणत्याच गोष्टीची लालसा नसताना, कारण जी आर्थिक बाब त्यांची बळकट आहे, कारण निवडून आणि लोक आर्थिक बाब बळकट करतात, हा प्रश्न यांच्याकडे नाहीच आहे, कारण तो बळकट त्यांच्याकडे आहे असं असं मला माहिती होतं. पण सहसा निवडणूकमध्ये ते ना आमचा जो भाग आहे जास्त जास्त वाजागाजा भरत भाऊचं जास्त वाजवलं मला.
तर आप्पा, भरत भाऊ म्हणल्यावर आम्ही कन्फ्युजन या ठिकाणी झालेलो आहे, कारण दोन भरत भाऊ खूप चर्चेत आहे आपल्या या कन्नड तालुक्यात, आपल्या या चिंचोली नाचेलवेल परिसरामध्ये. एक भरत चौधरी आणि एक भरत भाऊ राजपूत. तर तुम्ही कोणत्या भरत भाऊविषयी या ठिकाणी बोलत आहे?
आम्ही भरतभाऊ राजपूतला, चौधरी नाही.
नाही का?
भरतभाऊ राजपूत हे आमच्या नाचव्यांच्या गणातून आणि जिल्हा परिषदच्या चिंचोली गटामधून ते उमेदवार त्यांना भेटले.
तर
आता ते भाजपमध्ये गेले आणि भाजपचं म्हणजे आता त्यांना उमेदवारी भेटणार आहे असं, कारण उमेदवारी भेटले तर 100% त्यांना बहुमत तिथे आमच्या भागात सर्कलमध्ये गणामध्ये होणार आहे.
तर मग आता बरेच आमच्या चिंचोली भागामधून बरेच उमेदवार त्या ठिकाणून उभे. मग एकीकडं आपले देवीदास पाटील मनगटे असो, आमचे प्राचार्य संदीप भाया सपकाळ असो, त्यानंतर आत्ताच मागं आमच्या चिंचोलीमध्ये फटाके फोडण्यात आले की शिंदे गटाकडून रावसाहेब पवार यांना तिकीट मिळणार आहे. त्यानंतर आपले शेलगावचे प्रदीप मनगटे आहे, त्यानंतर लोहगावचे गजानन गवळी, म्हणजे आमच्याकडेच जास्त उमेदवार त्या ठिकाणून उभे राहणार आहे. आणि तुमच्याकडं तुमच्या नाचेलवेलमधून कोणते कोणते उमेदवार या ठिकाणी उभे राहणार आहे?
नाही, आता सध्या जो बुलुंग वाजला म्हणतो तुम्ही निवडणुकीचा किंवा याचा, तर शेवट भरभूतचं नाव येईल इकडे. आमच्याकडे कोण दुसरं नाव अजून असं डिक्लेअर झालं बी नाही, सुचून आलं बी नाही ना अजून आतापर्यंत. आणि याच्या पुढे काही सांगता येत नाही, पण आता सध्या तर ते वाजेगाचं ते हेच व्यक्ती चालू आहे.
तर म्हणजे सांगायचं तात्पर्य असं झाल्यास भरत भाऊ ह्या नाचेलवेल परिसरामध्ये एकटे उमेदवार आहे आणि आमच्याकडे बरेच उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार आहे. तर कुठेतरी तुमच्या या नाचेलवेल परिसराचा भरत भाऊला फायदा होईल का?
नाही, नाचवेल परिसरात आमचा तर फुल फायदा होणार आहे. आणि जरी तुम्ही म्हणता ना तुमच्या भागामध्ये तिकडे तिकडे किती बी असले तर त्यांचे बटवारा होणारच ना. आमचा माणूस किंवा आमचा माणूस भरपूर किती बी चालले तर 100, 50, 100, 200 मतदान बी चालले की ग्रामीण भागामच्या खेड्यापाड्यामध्ये तरी तेवढं हे होतं, कारण ते लोक आमच्याकडे चालणार नाही. कारण आमच्याकडे ते संदीप पाटील आमके तमके कोणी आतापर्यंत चालेल बी नाही, त्यांनी कामं नाही केले, लक्षात बी नाही, शॉर्टकट त्यांनी समजून घ्यायचं.
तर भाऊ आपले आप्पाने या ठिकाणी सांगितलेलं आहे की भरत भाऊ राजपूत हे आमच्या परिसरामध्ये असल्यामुळे आमच्या परिसरातील लोक त्या ठिकाणी भरत भाऊला या ठिकाणी पाठिंबा देणार आहे आणि तुमच्या चिंचोलीमध्ये अनेक उमेदवार त्या ठिकाणी उभे राहणार असल्यामुळे मतदान त्या ठिकाणी डिवाईड होणार आहे आणि भरत भाऊला आमच्या चिंचोली परिसरामध्ये मतदान त्या ठिकाणी होणार आहे. कारण भरत भाऊ राजपूत हे भाजप पक्षामध्ये त्या ठिकाणी गेलेले आहे आणि भाजप पक्षाचे अनेक मतदार प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक खेड्यामध्ये आहे. तर त्या ठिकाणी भरत भाऊलाही चिंचोली परिसरामध्ये मतदान त्या ठिकाणी होणार आहे असं आप्पा यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे, कारण इखाड्या परिसरामध्ये हा भरतभाऊ एकटे उमेदवार असल्यामुळे इकडले लोक भरत भाऊला पसंती देणार आहे, कारण त्यांच्या परिसरामधला माणूस असल्यामुळे लोक भरत भाऊला त्या ठिकाणी मतदान करणार आहे असे आप्पा या ठिकाणी सांगतात आहे. तर आप्पा, भरत भाऊ राजपूत यांचं जे राजकीय पाठबळ किंवा राजकीय प्रतिष्ठा चांगल्या प्रकारे आहे का? त्यांनी चांगले कामं तुमच्या नाचेलवेल परिसरामध्ये केलेले आहे का?
आमच्या गावात 1 कोटी किंवा 10 1 कोटीचं काम म्हणलं आणि 1 कोटीचं काम बिना पदाचं, काही मेंबर नाही, काही नाही, काही नसं, जिल्हा अध्यक्ष त्याला काही हे नाही आहे. पण आता आम्हाला अशी आशा वाढली, कारण की ते सत्ताधारी पक्षात गाडले. सत्ताधारी पक्षामध्ये सत्तेशी शानपणी असं जे म्हणतं ना, ती म्हण काही खोटी नाही आहे. कारण आता ते सत्तेत आता तर पक्षात गेल्यावर काम तर आमचे 100% शेतकऱ्याचे होणारच आहे, कारण ते.